आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मे कोहिनूर कन्स्ट्रक्शन कंपनी पाथरीच्या कामाची चौकशी करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. पाथरी तालुक्यातील एस आर प्रजिमा तेवीस, प्रजिमा आणि पंचवीस, प्रजिमा सव्वीस, प्रजिमा बावीस, देऊळगाव येथील पुलाचे कामं विशेष दुरुस्ती नाबार्ड योजनेअंतर्गत मरडसगाव, हातगाव तसेच पाथरी शहरातील इमारत बांधकाम तसेच धान्य गोदाम वीस एकोणसाठ बावीस सोळा या सर्व योजनेअंतर्गत झालेले व इतर कामे श्री खलील अन्सारी, शाखा अभियंता, कोहिनूर कन्स्ट्रक्शन कंपनी मालक यां ठेकेदार यांच्याशी संगनमत करून काम न करता खोटे व बनावट मोजमाप पुस्तकामध्ये खोट्या नोंदी घेऊन बोगस देयक बिल उचललेली आहेत. त्यामुळे रस्ते विकासाच्या कामांमध्ये न करता शासनाच्या कोट्यावधी रुपयांचा निधी शाखा अभियंता व कोहिनूर कन्स्ट्रक्शन कंपनी पाथरी यांनी संगनमत करून उचलून घेतलेले आहे, ज्यामुळे रस्ते दळणवळण मार्ग विस्कळीत झालेले आहे. या सर्व परिस्थितीला कोहिनूर कन्स्ट्रक्शन कंपनी पाथरी तसेच शाखा अभियंता यांना जबाबदार धरून कंपनीला काळ्या यादीत टाकून केलेल्या भ्रष्टाचारातील पैसा हा शासनाच्या तिजोरीमध्ये जमा करून संबंधितावर फौजदारी स्वरूपाचे खटले चालवावेत असे या निवेदनात जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आलेली आहे. सदरील नियोजनावर शिवसेना जिल्हाप्रमुख मुंजाभाऊ टाकळकर, माजी नगरसेवक पाथरी अनिल ढवळे, शिवसेना नेते युनुस कुरेशी, माजी नगरसेवक पाथरी हनीफ कुरेशी, माजी नगरसेवक सईद अन्सारी, माजी नगर नगरसेवक मुजीब खान तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
आज रोज आम्ही जिल्हाधिकारी पाथरी तालुक्यातील सर्व पदाधिकारी हे जिल्हाधिकाऱ्याला भेटलो. पाथरी तालुक्यामध्ये माननीय बाबाजानी दुराणी साहेब यांनी काही कारण नसता विनाकारण अत्यंत चांगल्या दर्जाचे काम सईदभाई यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, पण खोडसाळपणाने जाणीवपूर्वक आठ आठ दिवसाला वेगवेगळे तक्रारी दाखल करणे आणि खोटी माहिती प्रशासनाला देणे आणि प्रशासनाची दिशाभूल करणे हा कार्यक्रम चालू आहे. त्या विरोधात आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी माननीय जिल्हाधिकारी यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की जे कामं झाले ते अत्यंत चांगल्या दर्जाचे झालेले आहेत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचे कामं झालेले आहेत. तरी जे काय खोडसाळपणाने तक्रारी आमच्या विरोधात दाखल झाले आहेत त्याची दखल घेण्यात येऊ नये. या उलट गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये बाबाजानी यांनी अत्यंत बोगस कामे, दर्जाहीन कामे पाथरी शहरामध्ये केलेली आहेत, त्याची चौकशी करण्यात यावी अशी आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी केलेली आहे.